पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव बावाफन उर्सानिमित्त रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्य तमाशाचा गावकऱ्यांनी लुटला आनंद. प्रगतशील शेतकरी चंद्रशेखर पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ. तालुका मिरज, मालगाव. वृत्त असे की मालगाव गावचे ग्रामदैवत हजरत शेख फरीद उर्फ बावाफन यांच्या उरूस 26 नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला. या निमित्ताने गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी लोककलावंत रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. मालगाव गावचे सुपुत्र प्रगतशील शेतकरी चंद्रशेखर पाटील, जय हिंद सोसायटी चेअरमन किरण चौगले, माजी चेअरमन बाबू सावंत, SM high school संचालक बसवराज घोडी, शिक्षण मंडळ संचालक प्रदीप चौगले, दीपक चौगले, तंटामुक्ती अध्यक्ष विजय आवटी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. तमाशा कलावंतांनी आपली कला सादर करत पारंपरिक नृत्य, गणगवळण, हिंदी, मराठी सिनेगीतांची मेजवानी देत गावकऱ्यांचं मनोरंजन केलं. गावकऱ्यांनी लोककलावंतांना भरभरून प्रतिसाद देत आनंद लुटला. यावेळी यात्रा कमिटीचे नेतृत्व करणारे भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, जिल्हा परिषद अर्थ बांधकाम माजी सभापती अरुण राजमाने, यात्रा कमिटीचे खजिनदार सतीश बागणे, विश्वास बापू खेडकर, युवा कार्यकर्ते मयूर नायकवडी, अभिजित सलगरे, अशोक हुळ्ळे, दादासो माळी, राजू माळी, प्रवीण धामणे, राकेश येलपरटे, निळकंठ कुंभार इत्यादी उपस्थित होते. अशाच पद्धतीने अनेक मनोरंजक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Lonte, Miraj, Malgaon.